नमस्कार. Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे सर्व मुलांना मुलींना सांगू इच्छितो की प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आम्ही मोफत सेवा देत असतो. त्या सेवेचा लाभ घेण्यासाठी आमचे ऑफिस आहे कार्तिकी हॉटेल शेजारी, समर्थनगरला, छत्रपती संभाजीनगरला. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मोफत मुलामुलींच्या फायली बघून आपल्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम आम्ही प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मोफत सेवा देतो. इतर वेळेस जर तुम्हाला सर्व्हिस पाहिजे असेल तर 3000 रुपये फी 6 महिन्याकरता, 5000 रुपये फी एक वर्षाकरता आहे. मग तुम्हाला कोणता लाभ घ्यायचा, मोफत सेवेचा घ्यायचा की पैसे भरून घ्यायचा, हे तुम्ही ठरवा आणि आपला योग्य असा जोडीदार निवडा. आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमली. आज आपल्या कार्यातून 3 साखरपुडे आणि 2 लग्न एका दिवसात. हा Parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या टीमचा पराक्रम समजा, कारण एका दिवसात एवढे कार्यक्रम आणि एवढे लग्न जमणे एवढं सोपं नसतं. पण आमची 5 जणांची टीम आहे, ती पूर्ण वेळ ऑफिसला सर्व्हिस देते, सकाळी 10 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत. बोरशे, पाथरीकर, आहेर, खैरनार आणि मी सोनवणे पूर्ण वेळ आपल्या सेवेसाठी आहे. सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कधीही संपर्क करा, पण रात्री 9 ते सकाळी 9 वाजेपर्यंत आम्हाला थोडासा आराम करू द्या. रात्री 9च्या नंतर शक्यतो आम्ही फोन उचलत नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि उशिरा फोन केल्यामुळं जर उचलला गेला नाही तर नाराज होऊ नका. दुसऱ्या दिवशी तुमच्याशी आम्ही संपर्क निश्चित करू. दिवस आपल्यासाठी भरपूर आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कधीही फोन करा. माझं यूट्यूब चॅनल बघत राहा, इन्स्टाचं स्टेटस बघत राहा, व्हॉट्सअपचं स्टेटस बघत राहा आणि आपला जोडीदार मोफत मिळवा. अधिक माहितीसाठी 9403414087.